मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे. यवतमाळ ही कापूस उत्पादक शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं भूमी आहे आणि यवतमाळ प्रामुख्याने विदर्भात जर एकंदर विचार केला तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नगदी पिकांमध्ये कापूस आणि सोयाबीन ही महत्वाची पिकं आहेत. सरकारे आली, सरकारे गेली, नेते सुद्धा आलेत, नेते सुद्धा गेलेत, पण प्रकर्षानं शेतकऱ्यांसाठी लढणारा कार्यकर्ता नाहीये. कुणाकडे बॅकअप आहे, कुणाकडे पैसा आहे, कुणाकडे संपत्ती आहे, पण याही काळात शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने रस्त्यावरती उतरून आंदोलनं करून, उपोषणं करून, अन्नत्याग असेल, साखळी उपोषण असेल, निवेदनाचं अभियान असेल, अशा विविध माध्यमातून प्रकर्षाने शेतकऱ्यांसाठी लढणारा एक सच्चा कार्यकर्ता यवतमाळमध्ये आहे आणि ते माझ्यासोबत आहेत. शेतकरी चळवळीतील एक आंदोलक कार्यकर्ते आदरणीय कॉम्रेड सचिन मनवर. दादा, शेतकऱ्यांच्या प्रचंड मोठ्या अडचणी यवतमाळमध्ये आहेत आणि येणाऱ्या काळात सणासुदीचे दिवस जवळ आलेले आहेत, शेतकऱ्याचा माल बाहेर पडतो आहे आणि या काळात सरकार कुठंतरी शेतकऱ्यावरती निराशा ठेवत आहे. प्रकर्षानं चळवळ जिवंत करण्यासाठी, शेतकऱ्याला सहाय्य देण्यासाठी, त्याला पाठबळ देण्यासाठी भविष्यातलं चळवळीचं व्हिजन काय?
जय जिजाऊ, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान. माझ्या कानावर असं ऐकण्यात आलं की बा हे जे भारताचं सरकार आहे की हे बाहेर देशातून कापूस आयात करून राहिलेला आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला खरं सांगतो साहेब, नाकी नऊ आले हो जरांगे पाटील मुंबईला गेले तर.
बरोबर आहे.
आणि खऱ्या अर्थानं जर शेतकरी जर एकत्र झाला आणि जर मुंबईकडे निघाला ना, तुम्हाला पळता हे होणार नाही.
भुई कमी पडेल.
भुई, जमीन कमी पडेल, देश सोडून पळा लागेल साहेब. म्हणून म्हणतो, शेतकऱ्याचा अंत काही पाहू नका. आणि तुम्ही शेतकऱ्याला जसे बोललात, कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, हा?
कोरा करू, कर्जमुक्त करू,
कर्जमुक्त करू, तुमचा विमा देऊ तुम्हाला योग्य वेळात, पीक विमा.
पीक विमा.
तुम्ही ते कोणत्याच गोष्टी केलेल्या नाही साहेब. आणि आता जर यावर्षी जर शेतकऱ्याच्या पिकाला जर योग्य भाव जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही नपुंसक सरकार आहे.
क्या बात.
तुम्हाला या सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही खुर्च्या खाली करा. हा, आणि हे बाहेर, अरे तुमच्या देशात एवढा मोठा कापूस उत्पादक शेतकरी असून तुम्ही बाहेर देशातून कसा काय कापूस आणता हो?
अगदी बरोबर आहे.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे आणि तुम्ही खुर्च्या खाली करा. तुम्हाला जर सत्ता चालता येत नसेल तर तुम्ही देश भिकीले टांगलेला आहे, भिकील लावलेला आहे.
नाही, भविष्यातील चळवळीचं व्हिजन काय यवतमाळमध्ये?
विजन तेच सांगत आहो साहेब तुम्हाला पण, की इथून पुढे जर कापसाले भाव जर भेटला नाही, सोयाबीनच्या मालाला जर भाव भेटला नाही, तर रस्त्यावर शेतकरी उतरून तुमच्या घरानं बसन. आता फक्त रस्त्यावर आहे, तुमच्या घरानं बसन आणि विधानसभेवर हमला करण. एवढं मी म्हणतो. जय जिजाऊ, जय ज्योती, जय भीम.
मित्रांनो थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. पंढरी पाठे, यवतमाळ. यवतमाळ अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.